नागपंचमीच्या दिवशी सर्वत्र नागाची पूजा केली जाते. AMRAVATI जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील धामोरी कसबा या गावात गणपती बाप्पाचे दीड दिवसाकरिता आगमन होतं. ही परंपरा 200 वर्षाहून अधिक कालावधीची आहे. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाचं आगमन होण्याकरिता अजून काही दिवस शिल्लक आहेत. मात्र भातकुली तालुक्यातील धामोरी कसबा या गावात गणपतीची स्थापना हनुमान मंदिरात सार्वजनिकरित्या केली जाते. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रित येतात. गणपती बाप्पाचे आगमन वाजत गाजत तर विसर्जन मिरवणुकीने केले जाते. येथील नागरिक नागपंचमीच्या दिवशी गणपती बाप्पाचं पूजन करतात. पूजेचा पहिला मान वारगडे परिवारातील सदस्यांना परंपरेने लाभला आहे. या दीड दिवसाच्या गणपतीचे दर्शन घेण्याकरिता गावातील लग्न होऊन सासरी गेलेल्या मुली आपल्या पतीसह आवर्जून उपस्थित असतात.
श्री गणेशाची आमच्या इथे काल मनोभावे मूर्तीची स्थापना करण्यात आली. आज आपण विसर्जन मिरवणुकीत सर्व समाजजन सहभागी झालेला आहोत. 200-250 वर्षापूर्वी तत्कालीन इंग्रजांच्या आधी ज्या शाळा भरायच्या, म्हणजे जनपद काळाच्या आधीच्या शाळा, त्यावेळेस शाळेत जे गुरुजी शिकवायचे त्यांनी नागपंचमीच्या आदला दिवस म्हणजे गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर या गणपतीची स्थापना सुरू केली आणि ती केलेली स्थापना आम्ही समस्त गावकरी मंडळी आजही मोठ्या हर्षोल्लासात साजरा करतो.
Dhanraj Kharchan, RCN news, Amravati.